होय महाराजा.
आज तुझी होळी ढाल उभारलेली होती, त्याप्रमाणे आज महिन्यानात ती ढाल तू तोडता असं महाराज समजता. त्या बाबतीत काही टळला चुकला असाल तर माफ कर.
होय महाराजा.
आतापर्यंत जसं ती
बनवते तू. अरे मरता काय रे? व्हिडिओ चालू आता तरी बघ. तर नमस्कार मित्रांनो, उमेश पाटील स्वागत तुमचा आपल्या HP भावांनो. मी चाललोय आता खाली. आज असा हनुमान जयंती, चैत्र पौर्णिमा आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या म्हणजे तळकोकणात काही गावात, प्रत्येक गावात असं नाही, प्रत्येक गावाची प्रथा वेगवेगळी आहे. काही गावात म्हणजे आमच्या कणकवलीत तरी मी सांगू शकते, कारण मी एवढा बाहेर फिरला आहे ना, पण जे होळी असतात, आम्ही आता तुम्ही जसा मागचे व्हिडिओ जर बघितला असेल तर तुमका माहीत असेल, आम्ही फाल्गुन पौर्णिमा म्हणजे होळी पौर्णिमेच्या दिवशी आम्ही जी होळी उभारलेली होते रात्री, ते आता एक महिना पूर्ण झाले होते का, फाल्गुन पौर्णिमा ते चैत्र पौर्णिमा, या चैत्र पौर्णिमेपर्यंत ते होळी उभे होते. त्याचा 7 दिवस आपल्याकडे रंगपंचमीपर्यंत देव आपल्या चव्हाट्यावर इल्ले होते. त्यानंतर जे हे काही दिवस गेले मध्ये, त्यावेळी आमच्याकडे असं कार्यक्रम नसतं, पण ती होळी तशीच उभी असतं आणि ती आजच्या दिवशी म्हणजेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी दहन केली जाता, होळीचं दहन केलं जातं त्या दिवशी. तर अशी आमच्या इकडची प्रथा. आता ती का कशा हा एवढा माका माहिती नाही, पण जर माका कळलं तर मी नक्की तुमच्यासोबत ती गोष्ट शेअर करेन. कारण प्रत्येक इकडे प्रथा वेगळी आहे. जसं म्हणा गेलं तर वरच्या पट्ट्यात 10-15 दिवसात कधीतरी, 10-15 दिवसाच्या टप्प्यात काहीतरी होळी दहन केली जाता, खंय खंय 1-2 दिवसातच केली जाता, खंय खंय त्याच दिवशी केली जाता. तर असे प्रत्येक वेगवेगळे प्रथा आहेत, प्रत्येकाकडे वेगवेगळे मान्यता आहेत. तर आपल्याकडे आज होळी दहन केली जाता, म्हणजे आमच्या कणकवली नांदगाव गावात. तर पहिली आधी जी होळी दहन होतली ती गाव होळी, गाव होळी नाही, देव होळी, जी आपल्या रामेश्वर मंदिर हा, आपल्या गावाचं, नांदगाव गावाचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर. तर त्या रामेश्वराकडची जी होळी हा ती पहिली देव होळी हा ती दहन केली जाते. त्याच्यानंतर गाव होळी आपली जी विठ्ठल मंदिर म्हणजे चव्हाट्याच्या थंय ती. त्याच्यानंतर जे रखवालीची होळी असतात, म्हणजे प्रत्येक बिराडाचे किंवा प्रत्येक म्हणजे आता काय काय आता तुमका उदाहरणं सांगू गेला तर आता आमच्याकडेच मस्कर, मग त्यांची होळी वेगळी, मेस्त्रींची असत तर माहीत नाही की नाही, बट त्यांची असत तर त्यांची होळी वेगळी, अशा प्रत्येकाच्या रखवालीची होळी असतात. तर ते होळी नंतर दहन केल्या जातात. पण आता मी जाते गाव होळीकडे आणि गाव होळी झाल्यानंतर आम्ही जे जुन्या घराकडे राहायचो थंय गुरव म्हणूनच मग त्यांची जी रखवालीची होळी असता ती दहन तिकडे जातले, पहिल्या आधी गाव होळीकडे जातले. तर आता तिकडे जाऊया. ढोल वाजले आहेत त्याच्यामुळे चार्जिंग पण जास्त नाही, माका माहीत नाही मी किती तुमका फुटेज देऊ शकताय, कारण 20% चार्जिंग हा मोजून. चार्जर घेऊन जाते पण थंय लावूक गावणार नाही. बघू जर वेळ गावलो तर लावीन थंय, नाहीतर काय जो होयत तो भगवान भरोसे हा सगळा. देवाची इच्छा असत तर होयत, नाहीतर it's okay, समजून जाऊ शकतो आपण. तर आता आपण जाऊया खाली गावहोळीकडे. तर चला, आणि व्हिडिओच्या शेवटला मी तुमका सांगते सबस्क्राईब करत जा, आता खूप महत्त्वाचा हा, आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर चला आपण जाऊया आधी गावहोळीकडे. तर चला. हे बघा आता इलो होळीकडे, पण हे कोणच नाही आणि अजून म्हणजे जे कुऱ्हाड बिराड घेऊन कोण येऊक नाही, त्याच्यामुळे त्याची वाट बघतो. एवढेच नत, बघू आता किती वेळ. उगाच मी घाई केली आहे, थोडी चार्जिंग करून येऊ होत आहे. तर राहुल आता.
सुख जायचा
होय महाराजा.
आज तुझी ओळ ढाल उभारलेली होती, त्याप्रमाणे आज महिन्याना ती ढाल तोडता असं महाराज समजता. त्या बाबतीत काय चढला चुकला असा तर माफ कर.
होय महाराजा.
आतापर्यंत जसं तुझ्या ही कामं करून घेतलं तुझी याच्या पुढचीही कामं करून घे आणि असलेली जी काय तुझी मंडळी असा बाळगोपाळ असं त्यांका असलेल्यांका सुखी समाधानी ठेव.
होय महाराजा.
कोणाकाही गाडी किंचित त्रास होऊ देऊ नको आणि अशा प्रकारे जबाबदारी घेऊन रक्षण करण्यात सामील हो महाराज असं होता आणि बरा कर.
होय महाराजा.
असा काम आधी तोडूक नको, आधीच पेटवतं.
हो आधी तोडू होई. तुमची राखणी होईल हे आता आमची बंद झाली खंय होती. ओके सगळं खंय खंय घालशील थंय जमीन एकी, खंय घातलं थंय जमीन ऐकले. आम्ही आता बंदच.
पहिल्या दत्तूच्या दत्तू झालेला ना
तुझ्या बाहेर टेबल असतं ते कोण
ती बामणापैकी झाली.
मी म्हटलं.
चांगला.
गावळीचा दहन तर झालेला. आता आपण गुरवांच्या होळीकडे जाऊया. थोडा वेळ थांबूया, प्रसाद घेऊया आणि जाऊया. तर गावहोळी तर आता तोडून झालेली आहे. त्याच्या आधी देवहोळी तोडली आणि जी रामेश्वर मंदिराकडे होती. आणि आता मी इलय आमच्या इकडे, आमच्या जुना घर आहे ना, त्याच्या बाजूक गुरवांची जी होळी असता ती होळी तोडसाठी, रखवालीची होळी असते ते बाकीचे सगळे. तर तिकडे आता इलय, अजून कोण जमला नाही, कारण पहिली गावहोळी, देवहोळी तोडली आता, मग गावहोळी, त्याच्यानंतर रखवालीची होळी. तर आता इकडे इलय मी, बघू पोरा बिरा आहात का आता कोण बारकी, बघूया काय मजा येता काय, नाहीतर काय रेग्युलर. चला. ही बघा, ही गुरवांची होळी हा. तुम्ही जर धुळवडीचा ब्लॉग बघितला असता त्यात तुमका ही होळी तुमका दिसात. ही गुरवांची म्हणजे कुळाकाराचा जो मांड असतो, तिकडनं जेव्हा देव गांगेश्वर देवळाकडे जात असतात तेव्हा ज्या होळीमध्ये शेव घालतात ती ही होळी हा गुरवांची. आणि आता पूजा चालू हा, महेश काका आहात, नाना आहात.
ह्या घे.
कोण नाही येणार आहे, कोण नाही, कोण नाही.
टायगर.
तो
टायगर जिंदा है. टायगर जिंदा है. तो माका इंग्लिशच्या पेपरामध्ये फायदो झाला माहिती आहे. सेडेटिव्ह म्हणून एक पदार्थ असता ना, माणसांका झोपवतं.
धर ये लवकर ये.
कुत्रो काय?
त्या बाजून पण.
लाव.
भेंडीकडे पडतली आहे ना.
बघ काय अजून मारू काय? नको, नको.
वर, वर मार, हा फक्त.
जातली, जातली. जातली, काय नाही. इकडं होतो.
टाकूची होती मग.
एका काय राहता?
मार या बाई.
नाही, काय ना होता.
काय नाही.
लेबरचा वाईट होया.
टायगर
या म्हणजे ह्या डोळ्यावर आहे, टायगर. लावलं काय असं लकटलं कुऱ्हाडीन तरी जाय.
लावू?
हं, लाव. वरच्या एका लाव, खाली लावू नको. हात भाजतलो. लाव. वरच्या का लाव, खाली नाही लावलं तरी काय नाही. वर लावून देते.
त्यांच्या दांडो लाव आणि मग ढकल, हा.
उजेड खयपर्यंत येतात तो बघ.
लाव, चल. लाव खाली.
बाजूक राव, ए मूर्खा. बाजू, बाजूक राव.
ही बघ, वरपर्यंत बघ, ए, हेमंत दादा, वरपर्यंत बघ.
ती थंयच रवली. वरचा पडला खाली.
ढकल आता. वर लाव.
ह्या बोमटा जाता त्या बोमटाक ना, आता काय उपयोग?
ढकल.
देवाचो दगड हललो.
हे काठी जरा मुळातला तिकडे उडून दे बाजू.
अभ्यास बिभ्यास करायचा हे आपला येणार तर टेस्ट लागली. अरे मरा नको, मरता कशा ग?
वरचे तो व्हिडिओ तो ह्या घेतला.
नाही, असला काय करत नाही.
हा तो तिकडे बघ जा झेंडो.
झेंडो काढ जा, काढू जो जा.
मगाशी जळून गेलो.
बनवते तू.
तो बघ वरून काय?
ए खाली बघ.
काय? अरे मरता काय रे? व्हिडिओ चालू आता तरी बघ. होळी दहन तर झालेला सगळा ओरका दिला, ब्लर झालो कॅमेरा. हां ओके, टच झालं नाही चुकान. तर आता खोबरा तर नाही भेटणार, जाऊया आपण घराक. कोण रे ह्याच्यात नाही दिसतलं तू, आता आता वेगळा, आता सकाळचा यार तिथं.
नाही तो जळलो असा, हुलापलो असा.
चालू ठेवा. वा मागा कंटेंट गावलो. वा भांडा भांडा.
मोबाईल फोडतले की गो.
माझं मोबाईलची काय मस्ती करीत तो.
आमरे काटे घेऊची ना.
घेतलं ना त्यांना.